स्मार्ट सिटी पिंपरी चिंचवड शहरातील नवीन थेरगाव हॉस्पिटलमध्ये अवस्था अशी आहे, जेव्हा पेशंट आणि त्यांचे नातेवाईक हॉस्पिटलमध्ये येतात, त्यांचे वाहनं पार्किंग करण्याचा प्रश्न निर्माण होतो, तेव्हा तेथील सेक्युरिटी त्यांना इकडं जा, तिकडं जा, इथं नका, तिथं नका, परंतु योग्य आणि व्यवस्थित पद्धतीनं त्यांना मार्गदर्शन करून व्यवस्थित गाड्या पार्किंग करण्यासाठी सहकार्य करत नाही असं दिसतंय. पार्किंग दिवसा तर प्रचंड फुल असते, परंतु रात्री देखील थेरगाव हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाहनांची गर्दी असते. ही वाहनांची गर्दी तुम्हाला वाटत असेल की नातेवाईक आणि पेशंटच्या वाहनांची गर्दी असेल, परंतु हे चित्र मात्र वेगळं आहे. काही पेशंटच्या नातेवाईकांनी माहिती दिल्याप्रमाणे नवीन थेरगाव हॉस्पिटलमध्ये रात्रीच्या वेळी आम्ही गेलो तेव्हा ते वास्तव पाहून धक्कादायक चित्र समोर आलं. वाहन तळावरती नवीन थेरगाव हॉस्पिटलचं जे वाहन तळ आहे, पार्किंगची व्यवस्था आहे, या ठिकाणी खाजगी गाड्या प्रचंड प्रमाणामध्ये आतमध्ये पार्किंग केलेल्या आहेत. खाजगी ट्रॅव्हल कंपनीच्या गाड्या आहेत, खाजगी कार आहेत, पिवळ्या पाटीवाल्या कार आहेत. त्यांचे कुणी नातेवाईक ना त्यांचा कुणी पेशंट या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. सर्रासपणे गाड्या भरधाव वेगाने हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये येतात, हॉस्पिटलच्या मेन गेटमधून आतमध्ये येतात आणि पाठीमागच्या गेटच्या बाजूने पाठीमागच्या पार्किंगमध्ये जातात. ड्रायव्हर गाड्या पार्किंग करतात आणि सर्रासपणे, बिंदासपणे, राजरोसपणे ते बाहेर निघून जाताना या ठिकाणी चित्र दिसलेलं आहे. यावरून असं लक्षात येत आहे की इथली जी काही सिक्युरिटी सिस्टम आहे, इथलं जे काही सुरक्षा यंत्रणा आहे, यांच्या मूकसंमतीने किंवा जी सिक्युरिटी एजन्सी आहे यांच्या मूकसंमतीने या पार्किंग केल्या जातात का? काही पेशंटचे नातेवाईक आणि पेशंटनीच माहिती दिली की यांना हे जे काही खाजगी पार्किंग या ठिकाणी केलं जातं त्यांना सिक्युरिटी एजन्सी ला पैसे मिळतात किंवा सिक्युरिटी एजन्सी त्यांच्याकडून काहीतरी पैसे उकळते असं देखील संशय काही लोकांनी घेतलेला आहे. परंतु यातली सत्यता पडताळणं फार गरजेचं आहे, कारण उद्या भविष्यामध्ये या ठिकाणी भरधाव वेगाने प्रायव्हेट खाजगी गाड्या ज्या ट्रॅव्हल एजन्सीच्या आहेत किंवा खाजगी आहेत, पिवळ्या पाटीच्या गाड्या आहेत, भरधाव वेगाने या थेरगाव हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये येतात. येताना जर का या ठिकाणी गेटवर अपघात झाला, काय अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार कोण असणार आहे? किंवा हे सरकारी पार्किंग आहे आणि इथं राजरोसपणे जर का अशी पार्किंग केली जात असेल, खरं म्हणजे पेशंट आणि पेशंटचे नातेवाईक, डॉक्टर्स आणि मेडिकल जो स्टाफ असेल, या ठिकाणचा जो आरोग्यविषयक स्टाफ असेल, यांच्या पार्किंगसाठी ही व्यवस्था आहे. परंतु रात्र रात्रभर, दिवस दिवसभर काय काय गाड्या तर अशा त्या ठिकाणी आपल्या निदर्शनास आल्यात की धूळ खात पडलेल्या आहेत, कित्येक महिने महिने त्या ठिकाणी गाड्या पडून आहेत. काही खाजगी ट्रॅव्हल कंपनीच्या बसेस आहेत, 17 सीटर बसेस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाल्या. काही कार आहेत ज्या ओला उबेरला चालतात आणि त्या प्रायव्हेट आहेत, त्यांचा आणि पेशंटचा नातेवाईकाचा काय संबंध नाही, ते पेशंट घेऊन आलेले नाहीत. आपण या थेरगाव हॉस्पिटलमधली अशा पद्धतीची अवस्था पाहिलेली आहे.
आपण आहोत आता थेरगाव हॉस्पिटल समोर.
रात्रीची वेळ आहे. थेरगाव हॉस्पिटल समोर आपण पाहतो या ठिकाणी की असा लोकांचा समज आहे, या ठिकाणी रुग्णांचे जे नातेवाईक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या गाड्यांना पार्किंग या ठिकाणी भेटत नाही. पण आपण बघतोय की साधारणतः रात्रीची वेळ आहे, खाजगी वाहनं या ठिकाणी पार्किंग झालेली दिसत आहेत. नेमकं ही खाजगी वाहनं जी आहेत, ही जी पार्किंग झालेली आहेत आणि याच्यामुळं जे काही नातेवाईक आहेत रुग्णांचे, त्यांच्याच गाड्यांना पार्किंगला जागा मिळत नाही. इथली जी काही सेक्युरिटी एजन्सी आहेत किंवा सेक्युरिटी आहेत, यांचं जर का विचारपूस केली, यांना जर का चौकशी केली तर त्यांनी खरं म्हणजे सांगितलं पाहिजे की हे रुग्णांच्या नातेवाईकांच्या गाड्या आहेत की खाजगी गाड्या आहेत. या ठिकाणी ट्रॅव्हलची पण गाडी दिसते, आपण समोर बघतो या ठिकाणी, आणि काही खाजगी कार आहेत पार्किंग केलेल्या, काही रिक्षा आहेत धूळ खात पडलेल्या. आणि सामान्यपणे दिवसा किंवा रात्री जरी या हॉस्पिटलमध्ये आलं तर रुग्णांच्या नातेवाईकांना किंवा रुग्णांना व्यवस्थित पार्किंग करायला गाडी मिळत नाही. पण रात्रभर कित्येक दिवस किंवा कित्येक महिने, कित्येक वर्ष या ठिकाणी जे काही सेक्युरिटी असतील किंवा या ठिकाणी पार्किंग व्यवस्थामध्ये सेक्युरिटी असतील, ते का काही यांच्याकडून पैसे घेऊन पार्किंगला जागा देत आहेत ही महानगरपालिकेच्या हॉस्पिटलची, का यांच्या काही साठे लोटे आहेत, हा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. आपण पाहतोय की एवढी मोठी प्रशस्त पार्किंग आहे, पण ही खाजगी वाहनं लागलेली आहेत. आता हॉस्पिटलमध्ये प्रत्येक रुग्णाबरोबर एक नातेवाईक फक्त अलाउड केला जातो, परंतु ही एवढी जी वाहनं लागलेली आहेत ह्यामध्ये खरंच चौकशी केली पाहिजे. हे रुग्णांच्या खरंच नातेवाईकांची वाहनं आहेत की खाजगी वाहनं आहेत आणि खाजगी ट्रॅव्हल कंपन्यांची वाहनं आहेत, ते ड्रायव्हर लावून जात आहेत. रुग्णांच्या नातेवाईकांना व्यवस्थित पार्किंग मिळत नाही, पण इथं खाजगी वाहनांची पार्किंग या ठिकाणी आपल्याला प्रचंड संख्येमध्ये दिसत आहे. रुग्णांच्या नातेवाईकाच्या एका सांगण्यावरून आम्ही या ठिकाणी आल्यानंतर आमच्या निदर्शनास आलं की खरंच खाजगी वाहनं या ठिकाणी पार्किंग केली जात आहेत, जे नातेवाईकांची नाही आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं हे नवीन थेरगाव हॉस्पिटल, त्या थेरगाव हॉस्पिटलच्या पार्किंगसाठी या ठिकाणी जागा जी उपलब्ध आहे आणि या बाजूला गावडे सभागृह आहे. हे दोन्ही महानगरपालिकेची आस्थापना आहेत. या दोन्ही महानगरपालिकेच्या आस्थापनासाठी म्हणून ही मधली जी जागा आहे थेरगाव हॉस्पिटलच्या नातेवाईक आणि रुग्णांसाठी पार्किंगला जागा दिलेली आहे. आणि इथं पाहतोय आपण की रात्रीची वेळ आहे आणि खाजगी वाहनं जास्त पार्किंग झालेली आहेत. हे पाहतोय आपण पिवळी पाटी असलेली एक गाडी आलेली आहे या ठिकाणी, आपण चेक करूयात. आपण पाहतोय की अशा पद्धतीनं बाहेरच्या ट्रॅव्हलच्या गाड्या या ठिकाणी ड्रायव्हर्स आणून पार्किंग करतात. या पार्किंग रुग्णांच्या नातेवाईकांना मिळत नाहीत, रुग्णांसाठी मिळत नाहीत. मग खाजगी वाहनं रात्री राजरोसपणे पार्किंग करून निघून जातात, ड्रायव्हर्स निघून जातात, असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. इथल्या रुग्ण आणि नातेवाईकांचं तर म्हणणं आहे की ही काही सेक्युरिटी एजन्सी आहे, ही एजन्सी या वाहन चालकांकडून, वाहन मालकांकडून पार्किंगचे पैसे घेत असल्याचा दाट संशय आहे. याची सखोल चौकशी करून कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामान्य माणसांनी केलेली आहे.
जेव्हा आम्ही सामान्यपणे पेशंट घेऊन येतो तर आम्हाला या ठिकाणी पार्किंगला व्यवस्थित जागा मिळत नाही, परंतु ही खाजगी वाहनं कुणाच्या भरोशावर किंवा कुणाच्या मर्जीने या ठिकाणी पार्किंग केली जातात, याचा जो काय लेखाजोखा आहे, याचं काय आर्थिक देवाणघेवाण आहे, हे कुणाच्या घशात पडलं जातं किंवा कुणाच्या खिशात याची आर्थिक देवाणघेवाण जाते, याची देखील चौकशी केली पाहिजे. विशेषतः आपण रात्रीच्या वेळी जेव्हा Sangava न्यूजने या ठिकाणी वार्तांकन केलं, काही पार्किंगचं शूटिंग घेतलं, तर या पार्किंग स्पॉटवरती किंवा मेन गेट असेल, पाठीमागचं गेट असेल किंवा पार्किंगचं गेट असेल, पार्किंगच्या गेटमध्ये किंवा पार्किंग आवारामध्ये किंवा 2 नंबरच्या गेटमध्ये किंवा 2 नंबरच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आपल्याला एकही सिक्युरिटी दिसलेली नाही. हा देखील पुन्हा प्रश्न निर्माण होतो की सिक्युरिटी एजन्सी आपल्या थेरगाव हॉस्पिटलमध्ये नेमलेली आहे, एकूण नंबर ऑफ सिक्युरिटीज किंवा सुरक्षा रक्षक किती आहेत याचा काउंट काय? मग पाठीमागच्या गेटला सिक्युरिटी नव्हता, पार्किंगच्या प्रिमायसेस मध्ये सिक्युरिटी नव्हता, बॅक साईडला सिक्युरिटी नाहीत किंवा त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक नाहीत. मग सुरक्षा एजन्सी जी नेमलेली आहे ते कशाचा पगार घेते? या ठिकाणी थेरगाव हॉस्पिटलची सुरक्षा जर बेभरोशी आहे, राजरोसपणे सर्रासपणे बाहेरच्या गाड्या खाजगी पार्किंग करून जातात, भरधाव वेगाने पार्किंग करतात, निघून जातात. यामध्ये काही ड्रायव्हर्स मद्यपी असतीलही, तशा अवस्थेमध्ये जर का गाडी विचित्र प्रकाराने चालवून तिथं अपघात झाला, एखाद्याच्या जीविताला जर का हानी झाली तर याला जबाबदार कोण राहणार आहे? थेरगाव हॉस्पिटल प्रशासन राहील, आरोग्य विभाग राहील किंवा महानगरपालिका राहील का संबंधित सिक्युरिटी एजन्सी राहील? कुठलं प्रशासन जबाबदार राहील, याची जबाबदारी कोण घेणार, हा गंभीर प्रश्न आहे. असा राजरोसपणे असा भोंगळ कारभार थेरगाव हॉस्पिटलचा वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा वेगवेगळ्या माध्यमातून उघडकीस येत आहे. अनेक वर्षापासून असं हे, अनेक दिवसांपासून हा असा कारभार चाललेला आहे. नवीन थेरगाव हॉस्पिटलमध्ये जे काही चुकीचे कामं करतात किंवा आरोग्याच्या दृष्टीने जे काही लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने चुकीचे काम आहेत तेच दाखवतोय अशी गोष्ट नाही. नागरिकांच्या समस्या आपण सातत्याने दाखवतो, परंतु हॉस्पिटल प्रशासनाने जे जे चांगली कामं केलेली आहेत ते देखील आपण सातत्यानं Sangava न्यूजच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. मध्यंतरी थेरगाव हॉस्पिटलचं एक मोठं अचिव्हमेंट आपण बातमीच्या स्वरूपामध्ये वेगवेगळ्या न्यूजपेपर आणि वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती तर ते आलेलं आहे, मीडियामध्ये आलेलं आहे, पण Sangava न्यूजने देखील त्याची एक पॉझिटिव्ह बातमी केली होती की किडनीच्या ऑपरेशनच्या संदर्भात युरोलॉजिस्टनी जे काही त्या ठिकाणी मेजर ऑपरेशन केलं ते यशस्वी झालं आणि थेरगावमधले पहिलं मोठं मेजर ऑपरेशन यशस्वी केलं, त्याबद्दल सर्व स्टाफचं अभिनंदन केलेलं आहे. बातम्या देखील आपण दिलेल्या आहेत, चांगली कामं होतात त्याचं सातत्याने आपण वार्तांकन थेरगाव हॉस्पिटलमधून करत असतो. वेगवेगळ्या लोकांसाठी वेगवेगळ्या संस्था संघटनाच्या माध्यमातून कोलॅबोरेशन करून या ठिकाणी चांगली आरोग्य शिबिरं घेतली जात आहेत, काही बाबतीत चांगली काळजी घेतली जाते, परंतु थोड्या काही मायनस गोष्टी आहेत त्या पॉझिटिव्ह करणं फार, प्लस करणं फार गरजेचं आहे. इथल्या लोकांना व्यवस्थित बोलणं, स्टाफच्या माध्यमातून प्रेमानं बोलणं असेल ते होणं गरजेचं आहे. सॉफ्ट स्किल डेव्हलपमेंट नावाचा कोर्स इथल्या स्टाफला करणं फार गरजेचं असं वारंवार जाणवतं, कारण नागरिकांची किंवा सामान्य माणसाची तक्रार असू देत किंवा पेशंट आल्यानंतर त्याला गोड बोललं तर त्याचा अर्धा आजार कमी होतो, अशा पद्धतीचा एक मानसिक आपण जर का त्यांना चांगल्या पद्धतीने welcome केलं, त्या शारीरिक ट्रीटमेंट तर आपण करतच असतो, परंतु मानसिक त्यांना जर आधार दिला तर डॉक्टर्स असतील, इथला स्टाफ असेल, नक्कीच आपलं नाव चांगलं होईल. परंतु कालची गोष्ट जी आपण या ठिकाणी पाहिली, जेव्हा पेशंटच्या नातेवाईकांनी आपल्या निदर्शनास आणून दिले की अशा ठिकाणी सर्रास रोज होत आहे, तेव्हा आपण शूटिंग केलं तर खाजगी पार्किंग या ठिकाणी होत आहेत. मध्यंतरी पाहिलं की स्वारगेटमध्ये एका महिलेवरती अन्याय झाला होता, किती प्रकरण मोठं गाजलं होतं. अशा प्रकारची घटना इथं अनुचित प्रकार अशा प्रकारचा घडू नये, परंतु जर का अशी घटना झाली, काही ड्रायव्हर्स असतील, चालक असतील किंवा या खाजगी वाहनांचे मालक असतील, गाड्या पार्किंग करून आज जर का मद्यपान करत असतील आणि असा काय प्रकार घडला, उद्या अनुचित काय प्रकार घडला तर याला जबाबदार कोण? इथलं शासन प्रशासन का कोण जबाबदार असणार? याची जबाबदारी कोण घेणार? किंवा गाड्या भरधाव वेगाने या ठिकाणी येऊन पार्किंग करतात रात्री अपरात्री, पेशंट येत आहेत, नातेवाईक येतात, या ठिकाणी ऍक्सिडेंट झाला, काय अनुचित प्रकार झाला तर याला जबाबदार कोण राहणार? म्हणून शासनाने, प्रशासनाने, संबंधित प्रशासनाने, येथील सेक्युरिटी एजन्सी असेल, येथील संबंधित प्रशासन असेल, यांच्यावरती खातेनिहाय चौकशी करून कडक ती कारवाई करावी आणि यांना दंडात्मक कारवाई केली पाहिजे, अशा पद्धतीची भावना सामान्य माणसांनी व्यक्त केलेली आहे. नागरी समस्याला वाचा फोडण्यासाठी आणि नागरी समस्या दाखवण्यासाठी Sangava न्यूज नेहमीच सामान्य लोकांच्या सोबत असतं. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत राहा Sangava.